राज्यात काँग्रेसमध्ये आता बोटावर मोजण्याइतकेच महत्त्वाचे नेते शिल्लक राहिले. त्यातील एक नेता म्हणजे विधान परिषदेचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील. पश्चिम महाराष्ट्रातील बलाढ्य नेता. या नेत्याला कोल्हापूरच्या राजकारणातील किंग म्हटलं जातं. तब्बल 20 ते 25 वर्ष कोल्हापूरच्या राजकारणावर पकड असलेले बंटी पाटील हे जिल्ह्याच्या राजकारणात एकाकी पडलेत. स्वतः बंटी पाटील यांनी हे एका कार्यक्रमात जाहीर करून टाकले. बंटी पाटील हे एकाकी का पडले, त्याचा कोल्हापूरच्या राजकारणावर काय परिणाम होईल आणि विरोधकांनी त्यांच्या जखमेवर मीठ चोळत काय सल्ला दिलाय हेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. Bunty Patil हे ज्या उमेदवाराला पाठिंबा देतील तो निवडून आलाच समजा, असं राजकीय समीकरण होतं. गेल्या 3 लोकसभेच्या निवडणुकीत हे दिसून आले. 2014ला राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धनंजय महाडिक यांना बंटी पाटील यांनी मदत केली आणि ते निवडून आले. तर 2019ला शिवसेनेचे संजय मंडलिक यांना बंटी पाटील यांनी मदत केली आणि महाडिकांना झटका दिला. तर 2024ला मात्र ही जागा महाविकास आघाडीत काँग्रेसला मिळाली आणि इथून शाहू छत्रपती महाराज हे सहज निवडून आले. या विजयात बंटी पाटील यांचाही सिंहाचा वाटा आहे. अनेक वर्षानंतर कोल्हापुरात काँग्रेसचा खासदार झाला आणि त्यातून बंटी पाटलांची ताकद ही दिसून आली. परंतु विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला कोल्हापूरमध्ये मोठा झटका बसला. कोल्हापूर जिल्ह्यातील 10च्या 10 जागा महायुतीने सहज जिंकल्या. त्यात कोल्हापुरात भाजपला पहिल्यांदाच 2 आमदार निवडून आणता आले. त्यामुळे कोल्हापूरमधून काँग्रेस पार हद्दपार झाली. 2019ला बंटी पाटलांनी बिकट परिस्थितीत काँग्रेसचे 4 आमदार निवडून आणले होते, परंतु या विधानसभेला त्यांना मोठा झटका बसला. कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून ते पुतण्या ऋतुराज पाटील यांना निवडून आणू शकले नाहीत. त्यावेळी भाजपचे अमल महाडिक यांनी इथून विजय मिळवला. हा पराभव सतेज पाटील यांच्या जिवारी लागला होता. तसे पाहिले तर सतेज पाटील यांची कोंडी ही विधानसभा निवडणुकीपासूनच झाली. कोल्हापूर उत्तरमधून काँग्रेसमधून राजेश लाटकर यांना उमेदवारी मिळाली, परंतु ती रद्द झाली आणि त्यानंतरच उत्तर मतदारसंघातून मधुरिमा राजे यांना उमेदवारी मिळाली. ही उमेदवारी मिळण्यासाठी बंटी पाटील हे प्रयत्नशील होते, परंतु मधुरिमा राजे यांनी निवडणुकीतून अचानक माघार घेतली. त्यामुळे बंटी पाटील हे प्रचंड चिडले. कार्यकर्त्यांशी बोलताना त्यांना रडूही कोसळलं होतं. तसंच हसन मुश्रीफांनी देखील त्यांची साथ सोडली. अजित पवार गटाचे मंत्री हसन मुश्रीफ व सतेज पाटील यांची जिल्हा सहकारी दूध संघ अर्थात गोकुळमध्ये सत्ता होती, परंतु गोकुळच्या अध्यक्षपदी हसन मुश्रीफ यांचा मुलगा नवीदची वर्णी लागली आणि आता हसन मुश्रीफ हे देखील महायुतीबरोबर आहेत. त्यामुळे आगामी काळात हसन मुश्रीफ हे सतेज पाटील यांना जिल्ह्याच्या राजकारणात मदत करणार नाहीत. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद, कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीत आता बंटी पाटील हे एकाकी पडले आहेत. कोल्हापूर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून बंटी पाटील हे बिनविरोध विधान परिषदेवर गेलेत. ही जागा 2 वर्षांनी रिक्त होणार आहे. महायुतीची ताकद बघता ते पुन्हा विधान परिषदेवर जाण्याची वाट त्यांची आता बिकट होणार आहे. त्यामुळेच बंटी पाटील यांनी मी एकाकी पडलोय अशी भाषा वापरली असल्याचं बोललं जाते. त्यातच जुने मित्र हसन मुश्रीफांनी बंटी पाटलांना एक सल्ला दिलाय, तो म्हणजे हार न मानता लढायचा. एकाकी पडल्याची भाषा वापरणाऱ्या बंटी पाटील यांना भाजपचे राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांनी डिवचले. त्यांनी म्हटलंय की 2019च्या लोकसभेला माझा घात केला, विधानसभेला अमल महाडिकांचा पराभव झाला होता, तसेच गोकुळमधील आमची सत्ता देखील गेली होती, विधान परिषद देखील गेली, मात्र आम्ही कधीही नाराज झालो नाही, लोकांची कामे करत राहिलो, पुन्हा खासदार झालो, पण आम्ही कधी नाराज होऊन टीव्ही फोडला नाही किंवा गाव सोडून गेलो नाही, अशा शब्दात धनंजय महाडिक यांनी सतेज पाटलांना डिवचलं. सतेज पाटील यांनी जिल्ह्याच्या राजकारणात एकाकी पडल्याची भाषा वापरली असली तरी जनतेच्या पाठिंब्यावर वाटचाल करणार असं ते म्हणायला विसरले नाहीत. सतेज पाटील हे राजकारणातील मुरलेले नेते आहेत, ते सहजासहजी माघार घेणार नाहीत, परंतु त्यांना काँग्रेस पक्षाकडून साथ मिळाली पाहिजे, नाहीतर सतेज पाटलांसारखा नेता पक्षात घेण्यासाठी महायुतीतील पक्ष हे डोळे ठेवूनच आहेत.